हाय हॅलो फ्रेंड्स, आज संगीता क्रिएशन्समध्ये आज आपण पाहणार आहोत चौकोनी गळ्याचं परफेक्ट कटिंग आणि स्टिचिंग कसं करायचं ते. बऱ्याच वेळा काय होतं की चौकोनी गळा फाकला जातो म्हणतात किंवा खालच्या बाजूने थोडासा गळा वाढवून घेतल्यामुळेही त्याचं फिनिशिंग व्यवस्थित येत नाही. तर परफेक्ट चौकोनी आकार कसा यावा यासाठी मी तुम्हाला परफेक्ट कटिंग कोणत्या पद्धतीने करायचं आणि स्टिचिंगही कशा पद्धतीने करायचं ते या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आता इथं ब्लाऊजची टोटल उंची आणि चेस्ट साईज 34 इंच आहे, उंची 15 इंच आहे आणि मी इथे गळा घेतला आहे 2.25 इंच रुंद. तर वरच्या बाजूने 2.25 इंच रुंद घेतला आहे, त्याचबरोबर खालच्या बाजूने पण 2.25 इंचच रुंद घ्यायचा आहे. खालच्या बाजूने जास्त वाढवून घ्यायचा नाही. इथे पहा, मी बरोबर 2.25 इंचावर मार्किंग केले आणि वरच्या मार्किंगपासून खालच्या मार्किंगपर्यंत सरळ मी एक बॉक्स आखून घेतलेला आहे. आता हे जे आहे हे आहे असं कटिंग करून घ्यायचं, याच्यामध्ये कुठेही एक्स्ट्रा वाढवायचं नाही. तर आता मी आहे असा हा बॉक्स व्यवस्थित कटिंग करून घेते, पाहू शकता. आता हा बॉक्स कटिंग करून झाल्यानंतर जे मेन ब्लाऊजचं कापड आहे त्याला अस्तरचं कापड व्यवस्थित चारही बाजूने व्यवस्थित सेट करून घ्यायचं आणि ह्या अस्तरच्या कडेने चारही बाजूने शिलाई मारून घ्यायचे आहेत आणि एक्स्ट्राचं जे कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे. आता सगळ्यात सुरुवातीला आधी गळ्याचा जो भाग आहे तो शिलाई मारून घ्यायचा आहे आणि गळ्याचा भाग शिलाई मारून झाल्यानंतर बाकीचा जो साईडचा ओपन भाग आहे तो शिलाई मारायचा आहे. आता पूर्ण blouse जो अस्तर आपण परफेक्ट कटिंग केलेला आहे तिथे शिलाई मारून झालेली आहे आणि मी एक्स्ट्राचं साईडचं कापड कट करून घेतलं आहे. त्यानंतर हा गळाही कटिंग करून घेतलेला आहे आणि आता आपण इथे पट्टी बनवणार आहोत गळ्यासाठी. तर गळ्यासाठी पट्टी बनवण्यासाठी गळ्याचा जो मधला भाग आहे तो मी घेतलेला आहे आणि त्याच्याच मी अंदाजे 1 इंच रुंद आणि लांबीला जेवढी गळ्याची लांबी आहे तेवढं घ्यायचं आहे. तर आता मी हे जवळजवळ 1.5 मीटर लांब अशी पट्टी आणि 1 मीटर रुंद अशी पट्टी घेतलेली आहे. ही पट्टी व्यवस्थित जोडून घेतलेली आहे. आता इथं तिरकस पट्ट्या कट करायची गरज नाही आणि या पट्टीला साईडने अर्धा इंच दुमडून त्यावरती शिलाई मारून घेतलेली आहे. आता ही पट्टी आपण जो मेन ब्लाऊजचा गळा आहे त्याला जोडणार आहोत. तर आता ही पट्टी आहे अशा पद्धतीने ब्लाऊजच्या सुईच्या बाजूने म्हणजे जे मेन ब्लाऊजचं कापड आहे त्या बाजूने ठेवायची आहे. शिलाईचा भाग अशा पद्धतीने वरच्या बाजूने आला पाहिजे आणि जो दुमडलेली पट्टी आहे ती बाजूने ठेवून जो प्लेन भाग आहे त्यावरती आपण शिलाई मारायची आहे. आता इथे चौरस जिथं आपण देणार आहोत तिथे इथे पहा मी पट्टी कशी फोल्ड करते, ती बरोबर चौकोनी आकारात पट्टी फोल्ड करायची आणि त्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे. आणि शिलाई मारताना मात्र तुम्ही एकसारखी शिलाई मारायची, क्वार्टर इंचापेक्षाही कमी एक सूत अशी एकसारखी शिलाई मारून घ्यायची. कमी जास्त जर शिलाई झाली तर शिलाई कमी जास्त झाल्यानंतर गळ्याचा आकारही चेंज होतो, त्यामुळे एकसारखी शिलाई आली पाहिजे ही काळजी घ्यायची आहे. आणि पूर्ण गळ्याला अशी शिलाई मारून घ्यायची आहे. एक्स्ट्राची जी कापडपट्टी आहे ती कट केली आहे. आणि आता जो गळ्याचे दोन कॉर्नर आहेत तिथे छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आहेत. कट दिल्याने काय होतं की ही जी पट्टी आहे ती इझिली फोल्ड होते आणि जो गळ्याचा चौरस आकार आहे तो व्यवस्थित दिसतो. आणि आता ही पट्टी पूर्ण आतमध्ये फोल्ड करून घ्यायची आहे आणि व्यवस्थित फिनिशिंगसह या पट्टीवरती एकदम कडेवरती दाबटीप मारून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने योग्य फिनिशिंगसह पूर्ण पट्टी आतमध्ये फोल्ड करायची आणि एकदम कडेवर तुम्ही दाबटीप मारायची. आणि तुम्हाला जर वरच्या बाजूने टीप मारायची नसेल तर पट्टी आतमध्ये फोल्ड करून घ्यायची आणि प्रेस करून घ्यायची आणि नंतर या पट्टीला हात शिलाई करून घ्यायची आतमध्ये. तर पाहू शकता एकदम सुंदर असा चौरस गळ्याचा आकार आलेला आहे. आता आपण रेग्युलर ब्लाऊजला जसं टक्स मारतो तसेच टक्स मारायचे आहे. तर टक्स मारण्याची योग्य पद्धत म्हणजे जे शिलाई मार्जिन आपण घेतलेलं आहे ते सोडायचं आहे आणि जो काही मधला भाग असतो त्याचा मध्य काढून मग टक्सची मार्किंग करायची. आता टक्सची उंची तुम्ही चेस्टच्या साईजनुसार घेऊ शकता. हा blouse 34 साईज चेस्टचा आहे, तर मी ते 3.5 इंच उंची घेतलेली आहे. उंचीनुसारही टक्सची उंची कमी जास्त होऊ शकते. आता मी हे रेग्युलर टक्स मारून घेतलेले आहे. त्यानंतर आपण इथे कमरेला कमरपट्टीही जोडून घेणार आहोत. त्यासाठी मी इथं 2.25 इंच रुंद, सॉरी 1.25 इंच रुंद आणि लांब जेवढी कमरेची लांबी आहे एवढी पट्टी घेतलेली आहे. तिला एका बाजूने फोल्ड करून शिलाई मारली. नंतर ही पट्टी ब्लाऊजच्या सुईच्या बाजूने ठेवून अर्धा इंच मार्जिन सोडून शिलाई मारून घेतली. नंतर ही पट्टी दुमडून त्यावरती एक दाबटीप मारली आहे आणि मग ही पट्टी पूर्ण आतमध्ये फोल्ड करून त्यावरती 5 नंबरची टीप मारली आहे. आता ही टीप का तर हातशिलाई केल्यानंतर ही टीप इझिली उसून घेता यावी म्हणून ही 5 नंबरची टीप मारलेली आहे. पाहू शकता चौकोनी गळ्याचं कटिंग आणि स्टिचिंग पूर्ण झालेलं आहे. जर कटिंग आणि स्टिचिंग आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.